बघा, टाईपच्या कमेंट्स येतात व टाईपचे प्रश्न विचारले जातात. मला एक प्रश्न आला आहे, जर मी जास्त मास्टरबेट केले तर माझे स्पर्म संपून जातील का? असे आहे की नाही हे मिथक समजून घ्या किंवा त्यांच्या स्वतःच्या क्वेरीबद्दल समजून घ्या. तर लक्षात घ्या की masturbation आपल्या स्पर्म काउंटवर परिणाम करू शकते. जर तुम्ही खूप अत्यधिक masturbation करत असाल तर असे नाही की जर तुम्ही आठवड्यात 2 किंवा 3 वेळा केले तर ते महत्त्वाचे नाही. ठीक आहे, तुम्ही खूप आक्रमक masturbation करत असाल आणि तुम्ही दिवसातून 2 किंवा 3 वेळा केले असेल तर ते तुम्हाला काही प्रमाणात त्रास देऊ शकते. तसेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये संपूर्ण सायकल समजावतो की मूलतः तुमचे स्पर्म किती दिवसांत तयार होतात. तर मूलतः जर मी बोललो तर 3 दिवसांत तुमचे नवीन स्पर्म तयार होतात. आमची स्पर्म सायकल जी असते ती प्रत्येक 3 दिवसांनी पुन्हा पुन्हा फिरत असते. प्रत्येक तिसऱ्या दिवशी तुम्हाला नवीन स्पर्म तयार करून देते. याच कारणामुळे जेव्हा आपण 3व्या वयात असतो किंवा आपण एक प्रौढ आहारात प्रवेश करणार असतो किंवा समजून घ्या की आपल्या किशोरवयीन वयात नाईटफॉल होण्याची तक्रार होते, ते सामान्य आहे. आणि जो नाईटफॉल होतो तो स्वप्नांबरोबर येतो आणि तो साधारणतः 10 दिवसांत, 15 दिवसांत किंवा 28 दिवसांत स्वतःच जैक्युलेट होतो. त्यासाठी आपल्याला काहीही करावे लागत नाही. त्यामुळे तो का होतो यामागे काही कारण नाही, कारण त्याला मृत स्पर्म बाहेर काढणे आवश्यक असते. त्याला त्यामुळेही काढावे लागते, कारण त्यामागे एक कारण आहे. जेव्हा नवीन स्पर्म तयार होतील तेव्हा त्यांना कुठेतरी जागा हवी असते. हे स्वाभाविक आहे की जर नवीनाला नवीन जागा हवी असेल तर जुन्याला काढावे लागेल. तीच सायकल नेहमी चालू राहते. म्हणून जर तुम्ही मास्टरबेट करत असाल तर तेही काही समस्या नाही जर तुम्ही मर्यादित करत असाल. पण जर मास्टरबेट ओव्हर लिमिट केला तर सर्व गडबडी सुरू होतात. आमच्या मांसपेशी कमकुवत होतात. मूलतः जर मांसपेशी कमकुवत झाल्या तर लवकरच नाईटफॉल होईल किंवा काही समस्या येऊ शकतात. यासोबतच आमच्या शरीरात प्रोटीन असते आणि जर आपण प्रोटीन वारंवार गमावतो तर आमच्या सायकलला पूर्ण होऊ देत नाही. त्या सायकलमध्ये आपण लवकर इजैक्युलेट करतो, त्यामुळे ते तिथेच अस्वस्थ होते आणि त्यांना समजत नाही की काय करावे. त्यामुळे जेव्हा समजून घेण्याची वेळ येते तेव्हा ते थोडे कमी कार्य करण्यास सुरुवात करतात. तुम्ही कोणालाही त्रास द्याल, खूप त्रास द्याल तर ते तुम्हाला काय करेल किंवा तुम्हाला बोलणार नाही किंवा तुम्हाला उत्तर देणार नाही. हे आमच्या शरीराचे आहे. जर आपण कोणाशी खूप काम केले तर ते तोडून टाकते. आमच्या टेस्ट सिरीजसाठी जर आपण खूप त्रास दिला तर ते आपल्याला उत्तरात काहीतरी सांगतील. हेच आमच्या शरीराचे फिनोमिना आहे. त्यामुळे शरीराला स्थिर ठेवणे आवश्यक आहे. कोणतीही गोष्ट ओव्हर लिमिटमध्ये करू नका. तुम्ही जेवणही खात असाल तर तेही ओव्हर लिमिटमध्ये खाऊ नका. तुम्ही पाणीही पित असाल तर तेही ओव्हर लिमिटमध्ये पिऊ नका.
तसंच masturbation ही ओव्हर लिमिटमध्ये करू नका. त्यामुळे साधारणपणे masturbation ओव्हर लिमिटमध्ये धोकादायक आहे. जर तुम्ही लिमिटमध्ये करत असाल तर सर्व काही चांगले आहे, काही समस्या नाही. त्यामुळे जर masturbation तुमच्या सायकलनुसार चालत असेल तर 3 दिवसांत इजैक्युलेट करत असाल किंवा 2.5 दिवसांत इजैक्युलेट करत असाल तर काही समस्या येणार नाही. पण जर तुम्ही वारंवार इजैक्युलेट करत असाल तर ते तुम्हाला त्रास देईल. त्यामुळे भविष्यातील समस्यांपासून वाचण्यासाठी आजच तुमच्या मनात ठरवा की जर आपण मर्यादेत राहिलो तर सर्व काही चांगले आहे, जर आपण मर्यादेबाहेर गेलो तर सर्व काही वाईट आहे. त्यामुळे तुम्ही कदाचित माझी गोष्ट समजून घेतली असेल, कारण अनेक दर्शक हेही विचारत होते की ओव्हर लिमिट करावे की नाही, आपण किती वेळा करतो हे योग्य आहे की चुकीचे आहे, याचे उत्तर आजच मिळाले आहे. यासोबतच जर तुम्हाला काही माहिती हवी असेल तर खाली दिलेल्या नंबरवर माझ्या टीमशी संपर्क साधू शकता आणि एक योग्य समाधान मिळवू शकता. याच्यासोबतच पुढील व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत नमस्कार.